चंदगड तालुक्यातील मुगळी येथे दूषित पाण्यामुळे ६१हून अधिक अतिसारचे रुग्ण, ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे आजाराचा फैलाव. चंदगड तालुक्यातील मुंगळी येथील दूषित पाण्यामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी तक्रार करूनही ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याने साथीच्या रोगाने थैमान घातलं आहे. केवळ 2 दिवसात ६१हून अधिक अतिसारचे रुग्ण आढळून आले.
आरोग्याचा प्रश्न गंभीर बनल्याने आरोग्य विभाग गावात तळ ठोकून असून रविवारी जिल्ह्याच्या पथकाने पाहणी केली. पाण्याचा प्रश्न मुगळी गावाला कायम भेडसावत असूनही ग्रामपंचायतीने याकडे लक्ष दिलं नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सध्या गावात पोटदुखी, जुलाबाचे रुग्ण वाढल्याने दूषित पाण्याचाच हा परिणाम असल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांच्या तक्रारीवरून तालुका आरोग्य विभागाच्या पथकाने येऊन पाण्याचे नमुने तपासले. ते दूषित असल्याचा अहवाल आल्यावर जिल्हा आरोग्य विभागाकडे पाठवला. त्यांचे पथक तातडीने रविवारी मुगळी गावात दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना गावात ६१हून अधिक अतिसारचे रुग्ण आढळून आले. ठेकेदारांनी ही दिरंगाई केल्याने जनजीवन योजनेच्या पाण्यापासून ग्रामस्थ वंचित असल्याने त्यांच्याविषयी ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे, म्हणून ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडे दुर्लक्ष पाण्याविषयी तक्रार केली, पण त्यांनीही गांभीर्याने न घेतल्याने ऐन पावसाळ्यात गावात भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. मुगळी येथील पाण्याची टाकी व परिसराची जिल्हा साथ रोग तज्ज्ञ डॉक्टर तावसे, डॉक्टर BD Somjal यांच्या पथकाने पाहणी केली. जिल्हा साथ रोग तज्ज्ञ डॉक्टर तावसे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर BD Somjal, सामुदायिक आरोग्य अधिकारी शीतल पाटील, पर्यवेक्षक तानाजी क्षीरसागर, मनोज गुळवणी, SS Gurav, SS Sutki व कर्मचारी पथकाने पाण्याचे नमुने घेतले. तसेच पाणी उकळून पिण्याचं आवाहन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.